नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज नवीन वर्षाच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान वर्ष आनंदाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावा हीच स्वामीच्या चरणी प्रार्थना. तर चला, आज आम्ही चाललो आहे बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर कुठं चाललो ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
छान दिसतं.
चला, तर छान असं आवरून झालं आणि आम्ही आता निघालो देवदर्शनाला. तर आज आहे नवीन वर्ष आणि नवीन वर्षातलं पहिला दिवस आहे. तर म्हटलं चला देवदर्शनाला जाऊया. आम्ही कुठं जाणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता निघूया. रस्त्याने काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तिथं कितपत शूट करून देत्या, तर आतमध्ये शूट करून दिलं तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. शक्यतो मंदिरामध्ये तर शूट करून देतेच नाही, तर बाहेरचा आवारामध्ये मी तुमच्याबरोबर जे जे शूट करेन ते ते शेअर करणार आहे.
देवाला ग, देवाला चालली मग फिरायला कुठं?
चला तर आता आपण निघूया. तिथं आम्हाला निघायला 10 वाजले होते, 10 10:30.
बाय.
चला आता रस्त्याने बोलूया काय काय शूट होतं ते.
हा, ह्या नाही येणार.
तर चला तर आता आपण निघालो आणि थोडेच आता बऱ्याचशा अंतरावर आम्ही आलेलो आहे. तर इथं मध्ये आता कुठं आम्ही नाश्ता करायला सुद्धा थांबणार आहे, तेच चालू होतं नाश्ता करायला थांबायचं आहे म्हणून.
इथंच दिसतंय हा रोड.
आपण गावाला जायचं रोड आहे.
तर बघू शकता, तर सकाळी लवकर निघायचं होतं, तर आवरता आवरता उशीर झाला. आणि चला आता आम्ही आता थोडं बऱ्याचशा अर्ध्या अंतरावर आलो आणि इथं नाश्ता करायला थांबलो.
मला लय भूक लागली का?
तर चला इथं चहा वगैरे, सकाळी आम्ही नाश्ता वगैरे केला नव्हता, तर चहा वगैरे घेतलं. तर म्हटलं चला ते इथं नाश्ता करूया आणि भुका लागल्या होत्या. तर इथं आम्ही
सरकून सरकून घ्या ना.
मूग डाळीचे भजे आणि चटणी वगैरे मागवली होती, खोबऱ्याची चटणी, सॉस.
थंड काय पटकन होईना असं आहे का?
तर आपण कढीवडा तर छान लागतो, कढीवडासुद्धा घेतलेला होता, पाव आणि कढीवडे. तर अशा पद्धतीचा आम्ही नाश्ता बोलवला होता आणि भुका लागल्या होत्या. तर चला या सगळे नाश्ता करायला आणि छानपैकी आम्ही सुद्धा नाश्ता करतो. तर चला नाश्ता करतो आणि नंतर तुमच्या संग बोलतो. चला तर इथून आम्ही आता नाश्ता करून निघालो आणि बाकीचं काही रस्त्याने शूट केलं नाही मी. तर डायरेक्ट आता इथं ओझरच्या गणपतीला आम्ही आलो. तर छानपैकी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलो. तर इथं कमान आहे, तर कमानीतून आत शिरलो आम्ही आता आणि छानपैकी इथं जवळ अंतरावरच लगेच मंदिर आलं. तर चला आता पुढं चालून बोलूया.
तर बघू शकता आम्ही इथं मंदिराच्या आवारात आलो आणि इथं गाडीसुद्धा पार्किंग केली आणि गाडीच्या इथं 20 रुपये पार्किंगचे घेत्या आणि छान सुविधा आहे गाडी पार्किंग करायला, खूप सुंदर आहे आतमध्ये आणि टेन्शन नाही का. इथं गाडी पार्किंग केली आणि आम्ही आता मंदिराच्या दिशेने चाललो आहे. तर इथं मंदिराच्या इथं खूप काही म्हणजे बदल झाला आहे. आम्ही ज्या खूप वर्ष झाले तेव्हा आलेलो होतो, तेच आमचं चालू होतं, तर खूप काही बदल झाला आहे. आणि आता आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. इथं बघू शकता भक्तनिवास किती मोठं आहे आणि खूप सुंदर आहे. तर ज्यांना कोणाला इथं राहण्याचं असेल तर इथं खूप सुंदर आहे भक्तनिवास. तर इथं 900 ते 1000 रुपये घेतात. तर तिथं फुलवाले आम्हाला सांगत होते आणि खूप सुंदर दोन्हीकडून हत्ती वगैरे खूप भारी वाटत होतं आणि आत वगैरे पण खूप स्वच्छता आहे, खूप सुंदर आहे. तर तुम्ही इथं राहूनसुद्धा बाकीचे पॉईंटसुद्धा फिरू शकता किंवा इथं जवळपास भरपूर पॉईंट फिरण्यासारखे. तर इथं तुम्ही मुक्काम करून लांबून आले असले तर इथं राहू शकता आणि छानपैकी तुम्ही इथं बाकीचा सुद्धा आनंद घेऊ शकता. तर चला आता आम्ही इथं पानं फुलं घेतो आणि खूप काही मंदिरं इथं जवळ पण आहे, आत पण आहे. तर अशा पद्धतीने इथं पानं फुलं आम्ही गणपती बाप्पाला घेतो आणि बघू शकता गर्दी तर किती आहे. तर आम्हाला इथं 1 वाजला होता आणि बघू शकता आतलं थोडंसं इकडं मी बाहेर शूट केलं आहे. तर लायटिंग वगैरे आहे त्याच्यामुळे एवढं व्यवस्थित दिसत नाही. इथं दोन्ही बाजूनी छानपैकी इथं स्टेशनरीचे दुकान आहे, पानं फुलाचे दुकान आहे आतमध्ये सुद्धा आणि बाहेर पण भरपूर आहे. तर अशा पद्धतीने पानं फुलं घेतले आणि आम्ही पाठीमागून लाईनला लागलो. तर लाईन तुम्ही बघू शकता किंवा बारी बघू शकता अशा पद्धतीने.
गरम आहे तिकडं.
भरपूर गर्दी व्हायला लागली, जेणेकरून नवीन वर्षाचं प्रत्येकजण गणपती बाप्पा आणि विघ्नहर्ता. तर चला पहिल्या दिवशी विघ्नहर्त्याचं दर्शन घेऊन आणि आपण नवीन वर्षाला सुरुवात करतो तसंच काहीतरी. आणि बघू शकता ऊन खूप होतं, 1 वाजला होता तरी इथं बारीला आम्ही सुद्धा उभं राहिलं. म्हटलं चला इतक्या लांबून आलं तर बारी लावून दर्शन करायलाच पाहिजे. शेजारी इथं राम मंदिरसुद्धा आहे, तर याचासुद्धा व्हिडिओ काढला आहे मी, तर तोसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मी दाखवायचा प्रयत्न करेन, जेणेकरून एका व्हिडिओमध्ये एवढा सगळं काही शूट होतं पण बसत नाही किंवा खूप काही मोठा व्हिडिओ होतो. आणि चला आम्हाला पण आतमध्ये व्हिडिओ काढून देते का नाही याचीसुद्धा हे नव्हती, पण आतल्या बाहेरच्या गाभाऱ्यामध्ये अजून आतमध्ये एक गाभारा आहे, तर ह्या कमानीतून आत गेलं तर मग तिथेसुद्धा आम्ही थोडंफार शूट केलं.
तर पूर्ण तर काय आतमध्ये गाभाऱ्यामध्ये शूट करून देते नाही आणि बाहेरून बाहेरून शूट केलं. बघू शकता, समोर आपल्या गणपती बाप्पाचं आपल्या गाभाऱ्यामध्ये मंदिर आहे आणि खूप सुंदर सजवलं होतं.
जायचं खेळ जा.
बघू शकता, पब्लिक तर किती आलेली आहे.
जायचं खेळ.
तर एवढ्या अख्ख्या गाभाऱ्याला चक्कर मारून अशी बारी त्यांनी ठेवलेली होती, सगळे बांबू वगैरे लावून आणि दोऱ्या बांधून. तर भरपूर पब्लिक आलेलं होतं, त्याच्यामुळे सगळी सुविधा केलेली होती.
तिकडे बापा बघतो, बापा. इथं बापा करायचा, बापा करायचा दात. ते बेबी कशी खेळतो इथं बाप आहे.
तर इथं पुढं चालून लगेच पाण्याची सुद्धा हातपाय धुण्याची सोय होती.
कर बापा, कर बापा.
त्यांनी डायरेक्ट नळी लावून आणि छानपैकी इथं जेणेकरून बारीमध्येच आपण बालाजीला जसं पाय धुण्याचं लगेच पण नळी असती टाकलेली, तसं सुद्धा सुविधा केलेली होती.
नाही नाही करायचं. नको येणार येणार
ती खूप सुंदर सुविधा होती, जेणेकरून इकडे इकडे पाणी जायला नको किंवा इकडे इकडे पाय घसरायला नको, अशा पद्धतीची सुविधा केलेली होती त्यांनी.
येणार येणार बी इकडे गेला, तिकडे पुढे दुकान होतं पाय सॉक्स नाही रे.
तर इकडून बारीला जाऊन आणि मध्यभागी तिथं दरवाजा होता, तिथून दर्शन घेऊन बाहेर पडायला सुद्धा रोड होता तिथून.
थांब सॉक्स.
आणि लगेचच तिथं नारळ वगैरे सुद्धा साईडला लगेच फोडायची सोय होती किंवा सोलण्याची सुद्धा सोय होती.
पाण्यात खेळायचं.
तर बारी तुम्ही बघू शकता. तर ह्या साईडला एक कोपऱ्यामध्ये तिथं नारळ फोडायची सोय केलेली होती आणि इथं हातपाय धुण्याची सोय होती, बघू शकता. अजिबात इकडे इकडे ओलं वगैरे काही होत नव्हतं, अशी मस्त सोय केलेली होती त्यांनी.
आता खुश ना?
भाविकांचे पायसुद्धा धुवून येत होते, बाकीच्यांना तकलीफसुद्धा नव्हती.
पाणी तर नाही आवडत.
तर बघू शकता, खूप स्वच्छता आहे मंदिरामध्ये आणि खूप असं म्हणजे एकदम प्रसन्न वाटतंय. तर गणपती बाप्पाच्या इथे गेल्या प्रसन्न वाटतंय.
त्याच्यात बसतो का? इथं बसतो, याच्यात बसतो का इथं?
आणि बघू शकता, इथून थोडासा दरवाजा दिसतो, तिथून दर्शन घेऊन आणि बाहेर येण्याचे रस्ता होता.
तर फुल
तर आम्हाला एवढं मंदिर फिरून आणि मग नंतर तिकडून बारीला जायचं होतं, एवढी गर्दी होती.
आता पाण्यात जायचं जाणार होतो वरती.
तर बघू शकता ह्या पद्धतीने आणि असं फिरून आम्ही बारीने चाललो होतो.
हा.
तर बघू शकता गर्दी, तर अशा ह्या पद्धतीने.
एवढं लांब आलो आता, इथं मागे जायचं आता. इथं वर काय बघ, काय बघ इथं वर.
चला तर अशा पद्धतीने आमचं आजचं नवीन वर्षाचा देवदर्शन झालं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.